आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये भाजपचे अनेक नेते प्रवेश करत असल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. समरजित घाटगे असतील किंवा भाजपचे अनेक नेते जे पवारांशी संपर्क राखून आहेत, अनेक ठिकाणी तिकीटं मिळवण्यासाठी सुद्धा महायुतीचे नेते हे महाविकास आघाडीमध्ये पवारांचा किंवा उद्धव ठाकरेंचा पर्याय स्वीकारण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. परंतु आता दुसरीकडे भाजपने थेट पवारांच्या गडाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला आहे. फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कर्जत जामखेड तालुकाध्यक्ष मधुकरराव राळेभात यांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. एकेकाळचे रोहित पवारांचे खंदे समर्थक 2019मध्ये ज्यावेळेस रोहित पवारांनी कर्जत जामखेड निवडणूक लढवली त्यावेळेला त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणाऱ्या madhukar ralebhat यांनी आज शरद पवारांची साथ सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या काही वर्षांपासून कर्जत जामखेडमध्ये एक प्रकारे राजकीय विजनवासात गेलेले राम शिंदे यांना आता मोठं बळ मिळालं आहे. पक्षाने विधान परिषदेवरती घेतलं आणि आता ऐन विधानसभा निवडणुकीपूर्वी रोहित पवारांचा एक साथीदार, एक जिवलग सहकारी नेता भाजपमध्ये आल्यामुळं कर्जत जामखेड भाजपमध्ये एक प्रकारचं स्फुरण चढलंय. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे अशा भाजपच्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये madhukar ralebhat यांनी भाजपचं बंधन हाती घेतलं आणि त्यानंतर रोहित पवार यांच्यावरती जोरदार टीका करताना कर्जत जामखेडमध्ये भाजपचा झेंडा, भाजपचाच नवा आमदार असेल अशी ग्वाही देखील त्यांनी उपस्थित नेत्यांना दिली. 2019मध्ये पहिल्यांदा कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार आमदार झालेले होते. त्यानंतर राम शिंदेचा पराभव झाला. राम शिंदे त्यावेळेस मंत्री होते आणि त्यावेळेला मधुकरराव राळेभात आणि त्यांच्यासोबतचे जे नेते होते त्यावेळेस ते त्यांनी रोहित पवार यांचं काम केलेलं होतं, त्यामुळे त्यांचीसुद्धा चर्चा झालेली होती. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांच्या वर विधानसभा निवडणूक आलेली आहे आणि अशा वेळेला ज्यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गट हा राज्यामध्ये अनेक नेत्यांना सोबत घेतोय आणि त्याच वेळेला रोहित पवार हे रोहित पवारांचा एक सहकारी भाजपमध्ये गेल्यामुळं आता पवार गटाची अडचण होणार आहे. रोहित पवार यांच्या निवडणुकीपूर्वी त्यांची कशी अडचण होणार, राम शिंदे कशा पद्धतीने बॅकफूटवरून आता फ्रंट फूटवर आलेले आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. मधुकरराव राळेभात हे भाजपमध्ये गेल्यानंतर रोहित पवार यांची राजकीय अडचण कशी होणार हे आपण समजून घेणार आहोतच. परंतु त्यांनी राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर रोहित पवार आणि शरद पवार यांच्या नेतृत्वावर किंवा त्यांच्यावरती बोलताना कशा पद्धतीची टीका केली होती हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात आणि त्यानंतर कर्जत जामखेडचं समीकरण कसं बदलणार हे आपण तपशीलवारपणे पाहणार आहोत. ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला त्यावेळेस ते काय म्हणतात की शरद पवारांवर विश्वास ठेवून मी या पक्षात प्रवेश केला होता. गेली 30 वर्ष मी शिवसेनेचं काम केलं, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. त्यावेळी या तालुक्यातील भूमिपुत्र असलेले माजी कॅबिनेट मंत्री यांना पराभूत करून रोहित पवारांना निवडून आणलं. परंतु रोहित पवारांची काम करण्याची पद्धत आणि कार्यकर्त्यांच्या सोबत जे वागणं आहे ते मला पसंत पडलं नाही. त्यांनी कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक दिली.
त्यामुळं मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. ते नोकराप्रमाणे वागवतात, कार्यकर्ता जिवंत राहू नये अशी त्यांची कार्यपद्धती आहे. एखाद्याने उमेदवारी दिली तर मी निवडणूक लढेल, अपक्ष मात्र मी लढणार नाही, मात्र रोहित पवारांच्या विरोधात जो कोणी असेल त्याला मदत करेन. मधुकरराव राळेभात हे निवडणूक लढण्याची संकेत देत आहेत, परंतु जर भाजपने दुसरा कॅन्डिडेट दिला, महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला मदत करण्यास मागे पुढे पाहणार नाही अशी भूमिका राळेभात घेत आहेत. एक प्रकारे रोहित पवार यांच्या विरोधात त्यांनी दंड थोपटलेले आहेत, परंतु जर त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर मी कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करेन, पण रोहित पवार यांना पराभूत करूनच सोडेन अशी काहीशी भूमिका त्यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर घेतलेली आहे. आणि आता तर ते भाजपमध्येच गेलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून मधुकर राळेभात आणि राम शिंदे यांच्यामध्ये गुप्त बैठका होत होत्या. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर सुद्धा राम शिंदे त्यांना भेटलेले होते, त्यामुळं एका अर्थाने राम शिंदे हे राळेभात यांच्याशी संपर्क साधून होते. आणि आता एवढ्या सगळ्या संघर्षानंतर, एवढ्या सगळ्या वर्षानंतर जेव्हापासून रोहित पवार हे कर्जत जामखेडचे आमदार झालेले होते, त्यांच्यामध्ये आणि मधुकरराव राळेभात यांच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असूनही राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर सुद्धा कर्जत जामखेडमध्ये ग्राउंड लेवलवरती संघर्ष होत होता. अनेक कार्यक्रमांमध्ये रोहित पवार आणि राळेभात एक सोबत यायचे, परंतु रोहित पवार त्यांचा नामोल्लेख करत त्यांचं नाव घेत नव्हते, त्यांचं नाव टाळलं जात होतं. त्यामुळं राळेभात आणि त्यांच्या समर्थकांमध्ये कुठेतरी नाराजी आहे, कुठेतरी त्यांना डावललं जात आहे अशा प्रकारची भावना निर्माण होत होती आणि याच भावनेला हात घालण्याचा प्रयत्न राम शिंदे यांनी केलेला होता. ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला तोपर्यंत राम शिंदे त्यांच्याशी संपर्क राखून होते. ज्यावेळेला 2019मध्ये बारामतीहून थेट रोहित पवार कर्जत जामखेडमध्ये अवतरले, त्यावेळेला कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी मधुकरराव राळेभात यांचा मोठा हातभार लागल्याचं बोललं जातं. कर्जत जामखेडमध्ये अशी चर्चा आहे. त्यावेळेस कॅबिनेट मंत्री होते राम शिंदे आणि आता 2019 ची दुसरी जी टर्म असेल रोहित पवार यांची निवडणुकीची, या निवडणुकीपूर्वी जी नरेटिव्हची लढाई आहे या लढाईमध्ये मात्र राम शिंदे यांनी बाजी मारलेली आहे. अर्थात राम शिंदे यांना काही वर्षांपूर्वी भाजपने विधान परिषदेवरती संधी दिली आहे, परंतु तरीसुद्धा ते विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. त्यासाठीच त्यांनी मधुकरराव राळेभात यांना भाजपमध्ये आता घेतलेलं आहे आणि त्यांच्या मदतीनं कुठेतरी रोहित पवार यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न राम शिंदे यांचा आहे, त्यांना पराभूत करण्याचा प्रयत्न हा राम शिंदे यांचा आहे. ज्यावेळेस रोहित पवार हे 2019मध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणूक जिंकलेले होते तेव्हा राम शिंदे यांचे अनेक तगडे समर्थक, मातब्बर सहकारी त्यांनी रोहित पवार यांची साथ धरलेली होती, त्यांची वाट धरलेली होती, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता. परंतु आता हे वारं कर्जत जामखेडमध्ये उलटं वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. राळेभात हे भाजपमध्ये गेल्यानंतर आता कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आणि पहिला धक्का बसलाय. राष्ट्रवादीला ज्या पद्धतीने गळती लागलेली आहे त्यामुळं रोहित पवार हे अन्य मतदारसंघामध्ये प्रचार करणार की कर्जत जामखेडमध्ये लक्ष घालणार हे सुद्धा पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग आहे. आता madhukar ralebhat यांचा जर विचार केला तर ते 30 वर्ष शिवसेनेमध्ये होते.
मराठा सेवा संघासोबत सुद्धा ते जोडले गेलेले होते. एका जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि त्यांच्या संपूर्ण अनुभवाचा जर आपण विचार केला तर ग्रामीण भागामध्ये छोटी छोटी खेडी असतील किंवा पक्षाचं संघटन असेल, मतदार असतील, त्यांच्याशी जो त्यांचा असलेला कनेक्ट आहे तो सुद्धा राष्ट्रवादीला त्याचा फायदा झालेला होता. आता ते भाजपमध्ये गेले त्यामुळं तिथे तगडी फाईट होतानाच आपल्याला चित्र पाहायला मिळू शकतं. आता राळेभात यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये लढण्याची भाषा जरी केलेली असली तरी सुद्धा त्यांना उमेदवारी दिली जाईल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जर राम शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर राळेभात हे त्यांच्यासाठी गेम चेंजर नेता ठरू शकतो किंवा गेम चेंजर त्यांचा पक्षप्रवेश हा भाजपसाठी ठरू शकतो. परंतु भाजपने जर राम शिंदे यांच्याऐवजी madhukar ralebhat यांनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं तर एक प्रकारे ही लढत रोहित पवार यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते. कारण madhukar ralebhat हे सामान्य लोकांचा चेहरा आहे, ते लोकांमध्ये असतात, लोकांची कामं सोडवतात, एक सामान्य शिक्षक किंवा सामान्य कार्यकर्ता अशी प्रतिमा त्यांची कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि अशा वेळेस जर भाजपने त्यांनाच तिकीट देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं तर राम शिंदे यांना सुद्धा त्यांना पाठिंबा द्यावा लागेल. अशा वेळेस रोहित पवार यांच्या विरोधात एक मोठं आव्हान उभं राहू शकतं. याचं कारण की राज्यातल्या अनेक विधानसभा, अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस उमेदवार बाहेरून येतो त्यावेळेस आयात आणि आतला आणि बाहेरचा अशा पद्धतीच्या उमेदवारांचा नरेटिव्ह सेट होत असतं. त्यामुळं राळेभात आणि राम शिंदे यांच्या माध्यमातून तालुक्यातला नेता अशा पद्धतीचं नरेटिव्ह सेट होऊ शकतं जे रोहित पवार टाळण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं राळेभात यांच्यामुळं सुद्धा रोहित पवार यांच्या अडचणी वाढू शकतात. आता आपण सगळं समीकरण बघितलं, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि आताचे खासदार निलेश लंके यांना 9,000पेक्षा अधिकची लीड मिळालेली होती. अर्थात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा कर्जत जामखेडमध्ये प्लसमध्ये असला तरी सुद्धा 9 ते 10 हजारांची लीड ही फार मोठी नाही आहे. ही लीड तोडायला फार प्रयत्न करावे लागत नाही याची कल्पना शरद पवार गटाला आणि भाजपला सुद्धा आहे. त्यामुळं एक प्रकारची ही लीड 10 हजारांची 9 हजारांची जरी असली तरी ही लीड दोन्ही पक्षांसाठी डेंजर झोनमध्ये नेणारी आहे. त्यामुळं रोहित पवार यांना अधिकचे प्रयत्न करावे लागतील आणि भाजप हे आता दोन नेत्यांच्या माध्यमातून कर्जत जामखेडचा गड पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये रोहित पवार हे पहिल्यांदाच निवडणूक लढलेले होते. त्यांना 1,35,824 मतं मिळालेली होती, तर राम शिंदे यांना 92,477 मतं मिळालेली होती. 43,000 मतांनी रोहित पवार यांचा विजय झालेला होता. त्यामुळे आता इतक्या मोठ्या प्रमाणात लीड मागच्या वेळेस रोहित पवार यांना मिळाला, तो लीड आता त्यांना मिळणार का? आणि ज्या पद्धतीने भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राळेभात यांना प्रवेश देत आहे आणि त्यानंतर कुठेतरी सामाजिक समीकरणं, राजकीय समीकरणं सुद्धा बांधण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. त्यामुळं आता रोहित पवार यांच्यासाठी कर्जत जामखेडची निवडणूक ही अडचणीची ठरू शकते. त्यांना ते आव्हान जड जाऊ शकतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नगरच्या राजकारणाबद्दल, कर्जत जामखेडच्या राजकारणाबद्दल, राम शिंदे आणि रोहित पवार यांच्या लढाईबद्दल तुमची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.